सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार, बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची आयकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिसकॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे वडवणी आवक अकरा क्विंटलची कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दरसुद्धा सात हजार पाचशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे आष्टी वर्धा आवक चारशे पंच्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर सात हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे घाटंजी आवक दोन हजार क्विंटलची कमीत कमी दर सात हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त, जास्त दर आठ हजार पंच्याहत्तर रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा आवक पाचशे क्विंटलची कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आठ हजार ऐंशी रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार आठशे पंचावन्न रुपये पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट आवक सहा हजार क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर आठ हजार पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव कापूस बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याही जिल्ह्याचा समावेश केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान